रहाटगावातील ITI रोडवरील दत्तात्रय कॉलनी आणि गुरुकृपा कॉलनी परिसरात सकाळपासून नागरिक त्रस्त झाले आहेत. कारण आहे मेडिकल कचरा जाळल्याने परिसरात पसरलेला घातक धूर. या धुरामुळे अनेकांना श्वास घेण्यास त्रास होतो आहे, तर काहींना उलटीसारखं होत आहे. नागरिकांनी या प्रकाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
अमरावतीच्या रहाटगाव परिसरातील दत्तात्रय कॉलनी आणि गुरुकृपा कॉलनी येथे असलेल्या काही हॉस्पिटल्स आणि मेडिकलवाल्यांनी एक्सपायर औषध, इंजेक्शनच्या बाटल्या, सलाईन बॉटल्स आणि सर्जिकल वेस्ट असा धोकादायक कचरा खुलेआम जाळल्याचा प्रकार समोर आला आहे. या जळणाऱ्या कचऱ्यातून उठणाऱ्या धुरामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांना श्वास घेण्यास त्रास होतोय. काही नागरिकांनी तर डोकेदुखी आणि मळमळ अशी लक्षणेही सांगितली आहेत. परिसरातील नागरिकांचा आरोप आहे की या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्याऐवजी काही बेफिकर मेडिकल मालकांनी तो पेटवून दिलाय. परिणामी परिसरात आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मनपा आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला याबाबत तक्रार केली आहे. प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी तपासणी करून जबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या दरम्यान परिसरातील वातावरणात अजूनही दुर्गंधी पसरलेली असून नागरिक भयभीत आहे की या धुरामुळे मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांना श्वसनाच्या आजारांचा त्रास वाढू शकतो.